नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. खरीप हंगामातील कपाशी लागवडीला आता कालच्या पावसाने सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण. आणि सत्तर सदुसष्ट हे कपाशीचं बी वाण आहे. बाय.
बाय.
साधारण दीड ते दोन फुटावरती त्या ठिकाणी बी लावण्यात येत आहे. दाखव बी हातात. सिया इकडे पहा. व्यवस्थित. हे आहे शेतकरी. काल पाऊस झाल्या कारणाने शेतीच्या कामाला त्या ठिकाणी वेग आलेला आहे.